नमस्कार, मी माया. मी आज तुम्हाला सांगणार आहे एक malhargad किल्ल्याबद्दल. माझी यूट्यूबची ही फर्स्ट व्हिडिओ आहे, म्हणजे ब्लॉग पूर्ण यूट्यूबला कंटिन्यू शॉर्ट टाकत राहतो.
आजच्या ट्रेकमध्ये आपण जात आहोत एक विसरलेल्या गडावर, जो निसर्गाने आणि इतिहासाने भरलेला आहे. malhargad. पुण्यापासून फक्त काही किलोमीटर अंतर असलेला malhargad, सह्याद्रीच्या कुशीत दडलेला एक गड, त्याच्या छान शांत वातावरणात तुम्हाला घेऊन जात आहोत. पुण्याच्या दक्षिणेतील ह्या गडावर चढताना एक वेगळी शांती आहे. रानफुलं, ताजं हवेचा स्पर्श आणि प्रत्येक पावलावर नवा अनुभव. मल्हारगडाचं ऐतिहासिक महत्त्व खरंच खास आहे. हा गड पेशवे काळातील सखाराम भासे नावाच्या सरदार मानला गेला पुण्याच्या दक्षिणेतील संरक्षणासाठी. गडावर आहे मार्तंड मंदिर, जे प्राचीन आणि शांत आहे. तेच टाकं, ताजं पाणी आणि जणू गडावर चढल्यावर एक नवीच ऊर्जा मिळते. आजचा अनुभव मल्हारगडचा इतिहास आणि निसर्गाने गहिरा केला. किल्ला छोटा असला तरी त्याचे महत्त्व अपार आहे. शिवाजी महाराजांचे सामर्थ्य आणि पेशवा काळातील शौर्य ह्याच गडावर जपले जातं. जर तुम्ही इतिहासांच्या पायांवर चाला, शांततेचा अनुभव घ्या.
त्या काळात पण या ठिकाणी तळमजले, चोर दरवाजा, म्हणजे हे सगळं बनवायचे, हे करायचे. आता हा किल्ला म्हणजे पडत चालला आहे, त्याला संवर्धनाची गरज आहे किल्ल्याला. असं विकेंडला किंवा वीकडेला किल्ला करायचा असेल तर malhargad बेस्ट आहे ऑप्शन, कारण की इथं गर्दी काहीच नसते आणि किल्ला पण चांगला आहे, म्हणजे शांत आहे. आणि पुण्यापासून अगदी एक 25 ते 30 किलोमीटर हा किल्ला आहे. अचानक प्लॅन झाला आमचा, याला फक्त सांगितलं की आपल्याला जायचं आहे.
चलो.
हा लगेच रेडी होऊन, लगेच तयार, लगेच बॅकपॅक, लगेच गो.
तर मित्रांनो, ही ट्रिप तुम्हाला आवडली का? अशा ट्रेकिंगच्या, गडाच्या आणि निसर्गाच्या अनुभवासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगायला विसरू नका. मी माया, भेटू पुढच्या गडावर. जय महाराष्ट्र.